राज ठाकरे असं म्हणतात की एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचार की ते पुन्हा का आले कारण ते मुख्यमंत्री असत होता त्यांनी तेव्हा दुजी आर दिला होता मग त्या जीआरचं काय झालं असं राज ठाकरे प्रश्न म्हणतात सुद्धा आला होता हो बघा मुद्दा असा आहे की तुम्ही शरद पवारांच्या बाबतीत का विचारत नाही शरद पवारांचा माझ्याकडे आता तुम्हाला सांगतो ठळक माध्यमांमधलं स्टेटमेंट आहे की मराठा आरक्षण कसं देता येत नाही आज कसं काय शरद पवारांना कळवळा झाला कळवळा झाला कळवळा झाला कळवळा झाला शरद पवारांना आज कसा काय म्हणजे आमच्या म्हणजे आमचं ते असत की नाही आमचं गुराखी साहित्यामध्ये अरे बापा काय रे पाना फुटला अरे बापा काय रे पाना फुटला आज का शरद पवारला पाना फुटला बापा काय एवढा लाड वाटला तेव्हा म्हणले शरद पवार नाही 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 आता म्हणले संविधानातच दुरुस्ती करा संविधानातच दुरुस्ती करा अहो शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आहेत तुम्ही तामिळनाडू मागासवर्गीय अनुसूचित जाती जमातीचे लोक जितक्या संख्येनं असतात त्या संख्येचं आरक्षण वाढत गेलेलं असतंय त्याच्यामुळे इतर मागासवर्गीयांचं आरक्षण हे पॉलिसी बेस्ड असतंय आणि अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण हे पॉप्युलेशन बेस्ड असतंय या दोन या भिन्न गोष्टी आहेत आज आपल्या माध्यमातून तोही खुलासा करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वयवृद्ध पुढारी शरद पवार आणि जे कोणी संविधानात तर म्हणजे हे करा म्हणतात अमेंडमेंट त्यांच्या ज्ञानात भर घालतो त्यांच्या ज्ञानात भर घालतो त्यांच्या ज्ञानात भर घालतो रोकटोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका